जम्मू काश्मीरमधल्या उरी इथल्या आर्मी कॅम्पवर दहशतवाद्यांनी केलेल्या आत्मघाती हल्ल्यात 17 जवानांना वीरमरण, 4 दहशतवाद्यांना कंठस्नान. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर गृहमंत्र्यांचा अमेरिका आणि रशिया दौरा लांबणीवर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार लष्करातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह विशेष बैठक. उरी दहशतवादी हल्ल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून तीव्र निषेध, सडेतोड कारवाईचं आश्वासन. दहशतवाद विरोधी लढ्यात ठोस कारवाईसाठी 120 नाम राष्ट्रांनी यंत्रणा स्थापन करावी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांचं आवाहन. नेपाळ आपल्या भूमीचा वापर भारतविरोधी दहशतवादी कारवायांसाठी कधीच करू देणार नाही, नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहाल प्रचंड यांची ग्वाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आजपासून 4 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर, विविध IT कंपन्यांच्या प्रमुखांची घेणार भेट. पर्यावरण संवर्धनासाठी मुंबईत दहिसर इथं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नागरिकांना 2500 गॅस शेगड्यांचं तर 1111 रोपांचं वाटप. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या वतीनं खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांचा मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस काल देशभर सेवा दिवस म्हणून साजरा. शैक्षणिक गुणवत्तेसंदर्भात कोणत्याही प्रकारची तडजोड केली जाणार नाही, केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांचं प्रतिपादन. मुंबईजवळच्या समुद्रात मच्छीमार बोट बुडाली, 14 मच्छीमारांना वाचवण्यात यश, नौदलाची शोधमोहीम सुरू. राष्ट्रीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्था अर्थात FTII ही संस्था जवळून पाहण्याची रसिकांना संधी, काल आणि आज मुक्त प्रवेश. पॅरोलवर सुटलेल्या कैद्यांवर लक्ष ठेवण्याच्या दृष्टीनं त्यांच्या पायाला इलेक्ट्रॉनिक चिप लावण्याचा विचार राज्य सरकारच्या विचाराधीन. मराठवाडा मुक्तीसाठी लढलेल्या सेनानींना मानवंदना देण्यासाठी मराठवाडा समन्वय समितीच्या वतीनं काल पुण्यात विशेष महोत्सवाचं आयोजन.
बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी अटकेत असलेले राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ काल जे रुग्णालयात दाखल. दिवा स्थानकाच्या विस्तारीकरणाच्या कामाच्या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेचा आज सकाळी 8:30 ते संध्याकाळी 6:30 असा 10 तासांचा मेगाब्लॉक. अमेरिका प्रणित आघाडीनं पूर्व सिरियावर केलेल्या हल्ल्यात सिरियाचे 62 जवान ठार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी व्यक्त केली दिलगिरी. न्यूयॉर्कमध्ये आज सकाळी झालेल्या शक्तिशाली स्फोटात 29 जण जखमी. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेत भारताचा लिएंडर पेस आणि साकेत मेने जोडी पराभूत. भक्तिसंगीताच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले ज्येष्ठ संगीतकार नंदू होनप यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं काल मुंबईत निधन.